नमस्कार. बघा, निर्मल सेवा वृद्धाश्रमामधील शेतामधील हे फ्लावर काढले, आता कोबी काढले आहे, बरीचशी भाजी आपण काढतो आहे. आता दीदी बघा फ्लावर कापून घेते. जरासं मस्तपैकी ऑर्गॅनिक सगळा हा भाजीपाला आता आपल्या आजी लोकांना खायला मिळणार आहे. एवढी अशी गवार काढलेली आहे आता शेतामधली आपल्या. आणि वांग्यालाही खूप सुंदर अशी वांगी पण लागलेली आहे. ते सगळं फक्त आता थोडासा प्रॉब्लेम म्हणजे पाणी नाही आहे इथे आम्हाला, पण करतो आहे आम्ही काही ना काही प्रयत्न. लागले ते झाडांना. आणि हे बघा, इथं झाडावरच लाल झाला आहे टोमॅटो. असे सुंदर टोमॅटो लागले ते सगळे झाडांना, पूर्ण झाडं भरलेली आहेत ते बघा. अशी खालपासून वरपर्यंत सगळी झाडं टोमॅटोने गच्च भरलेली आहे. म्हणजे बाहेरनंच भाजीपाला आणावं शक्यतो एवढा जास्त लागत नाही आता आम्हाला. पूर्वी आम्हाला सगळंच काही विकत आणावं लागत होतं. आता बरंचसं काही आम्ही आमचंच इथेच हे करतो आहे, पिकवतो आहे आणि तेच खातो आहे. बघा, इथे पालकाची भाजी आम्ही लावलेली आहे. हे वांगे, एक नको ना बोलू, वांगे आलेले आहे. गवारीला गवार काढली आता आपण गवार. इथं बघा, इथे आपण मिरची लावलेली आहे. मिरचीलाही छानपैकी अशा मिरच्या लागल्या आहेत आता. आणि मिरची आहे, कांदा आहे, असं. हे बघा, अजूनही कोबी झाडांना आहे ते ते काढण्याचं काम चाललेलं आहे दीदींचं. हे दुधी भोपळा पण छानपैकी लागलेला आहे. आणि आता ह्या काशी भोपळ्यालाही फुलं वगैरे लागाय लागलीत. तर अशा प्रकारे आपली सुंदर अशी शेती फुलते आहे.